मला वाटते दोन हजार सतरामध्ये ओ सी डब्ल्यू कंपनीला या इथल्या पाणी पुरवठ्याचं कंत्राट देण्यात आलं होतं आणि चोवीस बाय सात पाणी देण्याची घोषणा झाली होती. आज नागपुरात पाण्यासाठी हाहाकार आहे. अनेक वस्त्यांमध्ये पंधरा दिवसापासून पाणी नाही मिळून राहिलं आहे. प्रशासनाशी भांडून भांडून लोक, जनप्रतिनिधी त्रस्त आहे. आणि ज्या ओ सी डब्ल्यूनी हातात काम घेतलं होतं, एक हजार सहाशे कोटी रुपये आतापर्यंत महानगरपालिकेने त्यांना दिलं. चोवीस तास पाणी तर मिळालं नाही, परंतु ओ सी डब्ल्यू कंपनी हे काम विवोलियाला देऊन पळून गेली इथून. मला वाटतं ज्या ओ सी डब्ल्यूला नागपुरात काम मिळालं, नागपूरच्या वर्कआउटच्या भरोशावर देशभरामध्ये काम घेतलं आणि नागपूर वाऱ्यावर सोडून दुसरीकडे पळालं, अशा कंपनीच्या विरोधात महानगरपालिकेने गुन्हा नोंदवायला पाहिजे, कारण की नागपूर शहरातल्या जनतेची फसवणूक केली आहे. चोवीस बाय सात पाणी देतं म्हणून फसवणूक केली आणि शहरात आज दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीस आहे, पाण्यासाठी हाहाकार आहे, पाण्यासाठी त्रस्त नागरिक आहे, माझ्या मतदारसंघातले लोक पाण्यासाठी घुमत आहेत. मला वाटते की अशा पद्धतीनं एखादा जर कंत्राटदार या नागपूर शहरातील जनतेची फसवणूक करत असेल तर त्यांनी केलेल्या कामाची चौकशी व्हावी. त्या चौकशी झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या शहरातील जनतेची फसवणूक केल्याबद्दल, अशी माझी मागणी आहे. आणि या संदर्भात मी ज्यांच्या ज्यांच्याकडे मागणी, मुख्यमंत्री असेल आणि ज्या यंत्रणा आहेत सरकारी की अशा कामाची चौकशी करू शकते, अशा सर्वांकडे तक्रारी करणार आहे.
एक्झिट पोल आलेला आहे. महाविकास आ- आघाडीला महाराष्ट्रात चांगलं बहुमत मिळताना दिसतंय. नागपूरबद्दल आपलं काय मत?
नाही, हा एक्झिट पोल आहे, एक्झॅक्ट पोल अजून यायचा आहे. तर मला वाटतं की आपण एक्झॅक्ट पोलची वाट चार तारखेपर्यंत पाहावी, काय होते काय नाही, कारण की एक्झिट पोल देणारे हे बारा लाख जर मतदान झालं असेल तर त्या बारा लाख मतदारांच्या पोटात शिरलेले नाही आहे. मला वाटतं की जे मतदान झालं आणि मतदान होत असताना जे जमिनीवर लोक होते त्यांचा अंदाज आहे. तर मला वाटतं की आपण एक्झिट पोलवर न जाता एक्झॅक्ट पोलवर जाऊ आणि जे होईल ते समोर पाहू.